कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय प्यावं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा?
नाही नाही, तुम्ही वर्णन करताना सांगितलं कार्यकर्ते आहेत, मानकरी आहेत म्हणून म्हटलं.
तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही.
मांडेकर साहेब मांडेकर साहेब, ही घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते?
मी
त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
मी सांगतो, ती घटना घडली, ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर, आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाहेर दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावानी काही नाही सांगितलं तुम्हाला?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला जे काय कळलं ते पोलिसांकडून कळलं.
मग लपवून ठेवण्याचा प्रयत्न
हा बा,
हो हो हो
झाला.
पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे.
हा, काय गुन्हा घडला?
काय गुन्हा घडला म्हणून सांगितलं?
हा हा
तिथं फायर झाली आणि ते तुमचा भाऊ होता.
साहेब,
साहेब, तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून. तुम्हाला काय सांगायचं आहे?
हे बघा, माझा दड कुणाचं मी दबाव टाक मी आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पाहिजे कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य आहे.
बर.